नमस्कार, मी नितीन निर्मल, मुख्याध्यापक, आर.आर.मालपाणी मतिमंद विद्यालय तथा संचालक, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, नांदेड. जुलै महिन्यामध्ये दिनांक 23 आणि 24 रोजी मालपाणी मतिमंद विद्यालयामध्ये General Insurance Corporation of India यांच्या CSR फंडातून दिव्यांग बांधवांना जी सहाय्यक उपकरणे लागतात, अशा उपकरणाच्या शिबिरासंदर्भात त्यांचं मोजमाप शिबिर इथं दिनांक 23 आणि 24 जुलैला आयोजित करण्यात आलं होतं. आणि त्या मोजमाप शिबिरामध्ये अलिम्कोची जी तज्ज्ञ मंडळी आहे ती इथं आलेली होती आणि त्यांनी सर्व दिव्यांग बांधवांची तपासणी केली आणि कोणत्या दिव्यांगांना कुठलं साहित्य लागू शकते यांची त्यांनी तपासणी केली आणि त्याप्रमाणे आता ते साहित्य वाटपाचा कार्यक्रम आपण दिनांक 28 सप्टेंबर रोजी आर.आर.मालपाणी मतिमंद विद्यालयामध्ये घेत आहोत. General Insurance Corporation of India यांच्या CSR फंडातून हे सर्व साहित्य दिलं जाणार आहे आणि समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नांदेड, जिल्हा प्रशासन आणि राजस्थानी एज्युकेशन सोसायटी संचलित आर.आर.मालपाणी मतिमंद विद्यालय आणि जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आणि त्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम इथं येत्या 28 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि गरजेप्रमाणे दिव्यांगांना जी सहाय्यक उपकरणे आहेत, जसे की मोटराईज ट्रायसिकल असेल, कन्व्हेन्शनल ट्रायसिकल असेल, त्यानंतर व्हीलचेअर असतील, रोलेटर्स असतील, स्मार्ट मोबाईल फोन आहे, स्मार्ट केन आहे आणि असं भरपूर असं साहित्य दिव्यांगांच्या गरजेप्रमाणे इथं दिलं जाणार आहे. ज्या दिव्यांग विद्यार्थ्यांची मोजमाप शिबिरामध्ये तपासणी झालेली आहे, अशाच दिव्यांगांना हे साहित्य मिळणार आहे. तेव्हा इतर दिव्यांगांनी इथे येऊन स्वतःची गैरसोय करून घेऊ नये आणि ज्यांची तपासणी झालेली आहे त्यांना एक पावती देण्यात आलेली आहे. ती पावती आणि आधार कार्डची झेरॉक्स आपण सोबत आणायची आहे. 28 सप्टेंबर शनिवार सकाळी 10 वाजता या शिबिराला सुरुवात होणार आहे. या माध्यमातून ज्या दिव्यांग बांधवांचं मोजमाप झालेलं आहे त्यांना मी विनंती करतो आहे की आपण 28 सप्टेंबर शनिवार रोजी आर.आर.मालपाणी मतिमंद विद्यालय, मगनपुरा, नवा मोंढा, नांदेड येथे हजर राहून आपल्याला दिला जाणारा लाभ हस्तगत करावा अशी मी आपणास विनंती करतो आहे. नमस्कार.